नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित. कोणता विषय आपला आज? गणित. Very good. मग गणितातले किती भाग सोडवले गेलेत आपले, कोणाला माहिती आहे? 1 ते 11 पर्यंत झालेले. किती झाले? 11 पर्यंत. आता हा जो भाग आहे या भागामध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो 12 पासून उर्वरित राहिलेले प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. तुमचं लक्ष आहे? आज आपल्या सोबत विद्यार्थी पण आहेत, तर आपल्या सोबत प्रश्न सोडवायला आपल्याला ते मदत करणार आहेत. करणार का? नक्की? पाहूया बरं. प्रश्न 12वा. एका लाकडी खिडकीची उंची 1 मीटर 20 सेमी आहे. तिला प्रत्येक 10 सेमी अंतरावर आडवे लोखंडी गज लावले तर गजांची संख्या किती? पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक अशी खिडकी आहे. या खिडकीला लाकडी गज म्हणजे बघा हे असे आडवे, हे आपण खिडकीला लोखंडी रॉड बसवतो ना, हे असे बसवायचे आहेत. तर ते किती लागतील असं आपल्याला विचारलेलं आहे त्या ठिकाणी. येत आहे तुमच्या लक्षात? यस. मग आता ते शोधण्यासाठी काय करावं लागेल, तर लाकडी खिडकी उंची दिलेली आहे, ही काय दिलेली इथून इथपर्यंतची काय येते उंची, मग ती किती दिली आहे? 1 मीटर 20 सेंटीमीटर. 1 मीटर 20 सेंटीमीटर. आता या ठिकाणी 1 मीटर दिलेलं आहे आणि बाकीचं माप काय दिलेलं आहे? सेंटीमीटर. मग आता माप काय दिलेलं आहे? बाकी मीटर, बाकी सेंटीमीटर. मग त्यासाठी काय करावं लागेल? सर्व माप एक तर मीटर करावं लागेल, एक तर सेंटीमीटर. मीटर करता येणार नाही म्हणून काय करूया? सेंटीमीटर. मग आता या ठिकाणी 1 मीटर म्हणजे किती होतात? 100 सेंटीमीटर. आणि त्याच्यात 20 सेंटीमीटर मिळवले तर किती सेंटीमीटर झाले? 120 सेंटीमीटर. आता 120 सेंटीमीटर त्याचे किती भाग करायचे? 10. म्हणून त्या 10ने त्या संख्येला काय करावं लागतं? भाग द्यावा लागतो. असा भाग येतो ना तुम्हाला? यस. मग हा 0 गेला, हा 0 गेला, एकचा टेबल 12 पर्यंत घेतला तर उत्तर काय आलं? 12. मग ह्या 12ला 12 मायनस 1 हा नियम माहिती आहे तुम्हाला, कारण सुरुवातीला एक रॉड असतो बरोबर, तिथून माप आपण घ्यायला सुरुवात करू. मग अशा वेळेस काय करावं लागतं? 12 मायनस 1 करावा लागतो. मग 12 मायनस 1 म्हणजे किती उत्तर आलं? 11. असे किती रॉड लागतील मग? पर्याय क्रमांक व्हेरी गुड, 3. पुढचा प्रश्न पाहूया. लक्ष ना तुमचं, मोबाईलवरचे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पण लक्ष असलं पाहिजे. हा, चला इकडे लक्ष द्या. प्रश्न 13वा, 6 मीटर 60 सेमी लांबीच्या दोरीचे 6 समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? या ठिकाणी आता प्रत्येक तुकड्याची लांबी, आता बघा याचं माप किती दिलंय कोण सांगेल? सांगशील तू? नाही, सांग बरं पृथ्वीराज, किती दिलंय असं माप किती दिलंय त्या दोरीचे, लांबी किती दिली आहे?
6 मीटर 60 सेंटीमीटर.
6 मीटर आणि 60 सेंटीमीटर. आता मला सांगा, हे तर माप झालं त्याचं 6 मीटर आणि 60
सेंटीमीटर.
मग या ठिकाणी दोघींचे जे एकक आहेत ते काय आहेत? सारखे नाही आहेत. मग त्यांना सारखे करूया. मीटरचे काय करूया? सेंटीमीटर. मग 6 मीटर म्हणजे किती झाले? 600 सेंटीमीटर. आणि त्याच्यात पुन्हा हे 60 मिळवले तर किती होतात?
660.
660. आता हे 660 इथं लिहितो, याला कशाने भाग द्यावा लागेल? 6ने, कारण 6 तुकडे करायचे प्रत्येक तुकड्याची, 6 समान तुकडे. मग बघा इथून तर इथपर्यंत 1, इथून इथपर्यंत 2, असे 6 तुकडे करायचे. म्हणून 6ने त्याला भाग देऊया. 6 1 6, 6 1, पुन्हा हे 6 1 आणि हा 0 जसाच. उत्तर काय मिळालं? 110. हे काय आहे त्याचं उत्तर. मग 110 या ठिकाणी सर 110 दिलेलं नाही, मग काय करावं लागेल? हा, इथं -1 नाही करावं लागणार, कारण 7 तुकडे ऑलरेडी केलेले, 6 समान तुकडे करायला लागले. या ठिकाणी मीटर, सेमी मीटर आणि मीटर 11 सेमी असं दिलेलं आहे. तर या ठिकाणी 110 मध्ये 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर होतो आणि उरलेले 10 सेंटीमीटर जशास तसे. मग या ठिकाणी 1 मीटर 10 सेंटीमीटर कुठे दिसतंय?
पर्याय क्रमांक 1.
पर्याय क्रमांक 1. तुम्हाला कळतंय विद्यार्थी मित्रांनो? यस. चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न 14वा. एका रस्त्याच्या दोन्ही बाजूला परस्परांपासून 12 मीटर अंतरावर 1002 झाडे लावली तर त्या रस्त्याची लांबी किती? आता या ठिकाणी प्रश्न कसा आहे, तुम्हाला गोंधळात टाकणार आहे. सर उत्तर कसं शोधायचं? असे प्रश्न आले तर मी सोडवतोय तसं विचार करून त्यावेळेस सोडवायचं आहे. पहा या ठिकाणी एका रस्त्याची दोन्ही बाजूला, म्हणजे हा बघा हा रस्ता आहे का नाही, ही एक बाजू, ही एक बाजू, अशा दोन्ही बाजूला किती आहे? 12 मीटर अंतरावर 1002 झाडे लावलेली आहेत. मग 1002चा हाफ करायचं, कारण इकडे लागलेली आहे 501 आणि इकडे लागली 501, दोघी मिळून किती होतात? 1002. मग आता हे 1002 झाडे दोघी बाजूला लावलेली आहे, वरती लागतील 500, खाली लागतील. पण विद्यार्थी मित्रांनो, त्या 501 पैकी हा जो एक आहे तो सुरुवातीला इथं लावावा लागेल. इथं एक झाड लावलं तुम्ही, इथं एक झाड लावलं तरच तिथून आपण अंतर मोजायला सुरुवात करतो. म्हणजे या ठिकाणी एक झाड लागेल, इथून अंतर मोजलं 12 मीटर का इथं एक झाड लागेल, इथून इथं एक झाड लागेल, सुरुवातीला झाड लावावं लागेल का नाही? मग ते अंतर तर मोजावं लागत नाही, कारण ते झाड लागेल तिथं, पण तिथून अंतराला काय होते? सुरुवात होते. म्हणून हा झाड जर इथं लागला तर उरले किती? 500. आणि आपल्याला रस्त्याचं माप मोजायचंय, रस्ता 500 एका बाजूला झाडं लागणार आहे आणि ते झाड किती आहे? 12 मीटरवर एक. म्हणून अशा वेळेस काय करावं लागतं? 500 गुणिले 12. सर असं का 500 गुणिले 12 का? कारण का 500 झाड 12 मीटरवर एक, इथून अंतर घेतला इथं 12 मीटर, इथून इथं 12 मीटर, इथून इथपर्यंत 12 मीटर, असे 500 झाड, मग एकूण माप करावं लागेल. मग अशा वेळेस काय करतो आपण? 1 2 0, म्हणून काय करतो? खाली 2 0 जशास तसे. 12चा टेबल 5 पर्यंत घेतला तर कोण सांगेल काय होतं? 60. Very good. म्हणजे 12चा टेबल 5 पर्यंत घेतलं तर काय होतं? 60. 60 लिहिले. उत्तर आलं 6000 मीटर. काय येतंय? मीटर. आणि या ठिकाणी सर 6000 मीटर तसं तर दिलेलं नाहीये. इथं 600 मीटर आहे, 6 किलोमीटर आहे, 5 किलोमीटर आहे आणि 6 किलोमीटर का? कोणी सांगेल? हा सांग.
सर 6000 किलोमीटर म्हणजे
6000 किलोमीटर म्हणजे
6 मीटर.
किलो, 6 किलोमीटर, बरोबर. पहा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं 1 किलोमीटर म्हणजे किती होतात? 1000 मीटर होतात. मग या संख्येला जर हजाराने भाग दिला, हा झिरो गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, उरला काय? 6. मग 6 काय मिळाले? किलोमीटर. 6 किलोमीटर कुठे दिसतंय?
2 नंबर.
2 नंबर. मग याचं योग्य उत्तर काय मिळालं? पर्याय क्रमांक. चला पुढचा प्रश्न आहे 15वा. रियाला एक ड्रेस शिवण्यासाठी 3.5 मीटर कापड लागते, असे 15 ड्रेस शिवण्यासाठी किती कापड लागेल? एक ड्रेस शिवायला किती लागते कोण सांगेल?
काय म्हणता राघवेंद्र, तुला सांगता येईल का? नाही सांगता येणार. अरे या ठिकाणी माप दिलेलं ना 3.5 मीटर. 3.5 मीटर म्हणजे काय? 3 मीटर आणि अर्धा मीटर, हे झाले 3.5 मीटर. याला पॉइंट मध्ये कसं लिहितो? 3.50, 3.5 मीटर. हे किती लागतंय एका ड्रेसला? असे किती ड्रेस शिवायचे कोण सांगेल?
15.
15. मग आता काय करावं लागेल का?
मल्टिप्लिकेशन.
कारण एका बरोबर एकावरून अनेकांची किंमत करण्यासाठी काय करावा लागतो?
वरून आणि काय किंमत काय?
गुणाकार. मग या ठिकाणी 3.50 गुणिले 15, 15चा टेबल येतो ना तुम्हाला? पण येतो का सर? आम्हाला येतो. चला येतो, चला पाहूया. हा झिरो जसास तसा. 15चा टेबल 5 पर्यंत. 15 5 जा 75. 75 चे काय येणार इथं? 5 7 कॅरी. म्हणजे 15 5 75, 75 चे 5, हातच्याला 7. Very good. 15चा table 3, 15 3 जा 45 मध्ये 7 मिळवले. सांगा लवकर. Very good. 52, 5250. पण हे काय झाले? मीटर. या ठिकाणी तर सर तसं वेगळंच दिलेलं आहे, मग कसं शोधावं लागेल? बघा इथं दोन अंकानंतर काय दिलेले? दशांश चिन्ह. म्हणून उत्तरातून दोन अंकानंतर काय द्यावं लागेल? दशांश चिन्ह. मिळालं 52 मीटर 50.
सेंटीमीटर.
पर्याय क्रमांक वा, व्हेरी गुड, छान. पुढचा प्रश्न आहे 16वा. शेवटचा आहे का आपला? काही बाकी आणखी? आणखी बाकी आहे. चला मग लक्ष द्या, हा वेळ होतोय आपल्याला. चला, 1 किमी लांबीच्या रस्त्याचा एका कडेने काही झाडे लावली आहेत. जर दोन लगतच्या झाडांमधील अंतर 25 मीटर असेल तर एकूण किती झाडे लावली आहे? सांगा बरं, काय करावं लागेल? कळलं नसेल तर प्रश्न पुन्हा समजून घ्या, वाचा. हा, मनात वाचायचंय. हे बघणारे विद्यार्थी पण विचार करेल, त्यांना पण वाचू द्या. तुम्ही मनात वाचायचंय. वाचा लवकर, कळलं असेल सांगा लवकर काय करावं लागेल. काय HW देऊ तुम्हाला? HW होय का? सांगा लवकर. हा प्रश्न HW घ्या लवकर. हा HW हा प्रश्न आहे तुम्हाला HW घरून सोडून आणायचा, दाखवायचा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायचं की याचं योग्य उत्तर काय आहे. नाही आलं तर मला सांगायचं वाटलं असतं, पुढच्या व्हिडिओमध्ये मी स्पेशल हा प्रश्न समजून देईल, तसं कमेंटमध्ये कळवा. चला पुढचा प्रश्न काय, 17वा घ्यायचा का? चला, दोन खांब्यांची उंची अनुक्रमे 170 सेमी व 105 सेमी आहे. हे दोन खांब एकावर एक एकमेकांना जोडून एक खांब तयार केला तर त्या खांबांची एकूण उंची किती? काय करावं लागेल? हा एक खांब आणि त्याच्यावर आणखी एक खांब ठेवला तर याची काय सांगितली आहे? एकूण उंची सांगितली आहे. आता एकूण उंची शोधण्यासाठी काय करावं लागेल? बेरीज करावं लागेल ना, मग करावं लागेल का नाही? यस. मग 117 अधिक 105 यांची बेरीज, 7 आणि 5 किती झाले? 12चे 2, हाताला 1 आणि 1 2, 1 आणि 1 2. सर असं उत्तर तर तिथं दिसतंय का तुम्हाला? मग काय करावं लागेल? इथं मिमी दिलंय, उत्तर आहे पण मिलीमीटर मध्ये, आपल्याला या ठिकाणी सेमी मध्ये दिलेलं आहे. उत्तर शोधताना गोंधळ करायचा नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही. मीटर तर मुळीच येणार नाही, मीटर जास्त असतो. मग आता उरले काय दोन पर्याय, आणि इथं दिलं शेवटी 20, इथं 20 आहे का? मग उरलं काय? पर्याय क्रमांक, कारण 2 मीटर हे काय आहे? 2 मीटर 22 सेंटीमीटर. आणि या स्वाध्यायाच्या विद्यार्थी मित्रांनो शेवटचा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. एका गावात ST साठी पक्का रस्ता बांधायचा होता. रस्त्याची प्रस्तावित लांबी 3 किलोमीटर 875 मीटर आहे. त्यापैकी 1 किमी 750 मीटर लांबीचा रस्ता बांधायचा राहिला आहे. तर किती लांबीचा रस्ता बांधून झाला? आता काय करावं लागेल? कोण सांगेल? विचार करा, काय करावं लागेल? बघा आता मोबाईल मधले विद्यार्थी आपले बघणारे ते सांगताय, बघा का चुकीचं. अरे बाळांनो वजाबाकी ना, 3 किलोमीटर आणि 875 मीटर रस्ता प्रस्तावित आहे, म्हणजे तेवढा बांधायचा आहे. त्यापैकी एवढा बांधला गेलेला आहे. मग बांधला गेलाय तर बांधलेला जो रस्ता आहे तेवढा वजा जर केला तर बांधायचा राहिलेला मिळेल का नाही? मग इतकं सोपं होत आहे. इकडे लक्ष द्या, या ठिकाणी 1 7 5 0 वजा करूया. 5तून 0 गेले, 7तून 5 गेले 2, 8तून 7 गेले, पॉइंटच्या खाली 3तून 2 1 गेला, हे काय? 2 किलोमीटर, 125 मीटर. कुठे दिसतंय? एक नंबर. नक्की? यस. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. आपण इथंच आहे. व्हिडिओमध्ये पाहणारे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या तासमध्ये. धन्यवाद.